बातमी मुंब्र्यामधून आहे. मुंब्र्यामध्ये मराठी हिंदी भाषेवरून वाद विकोपाला गेलाय. मुंब्र्यामध्ये मराठी तरुणालाच माफी मागायला लावली. मराठी तरुणावरच पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी या मराठी तरुणाची भेट घेतलेली आहे. तर माझ्या जीवाला धोका असल्याचं विशाल गवळी म्हणालाय. मराठी का येत नाही विचारले म्हणून माफी मागायला लावल्याची घटना घडली आहे. मुंब्र्यामध्ये मराठी आणि हिंदी भाषिक वाद चव्हाट्यावर आलाय. मराठी का येत नाही विचारणाऱ्या तरुणालाच माफी मागायला लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंब्र्यामध्ये फळ विक्रेत्याला मराठी का येत नाही असं एका मराठी तरुणाने विचारलं आणि त्यावरून वाद निर्माण झाला. त्यानंतर मराठी भाषिक तरुणावरच मुंब्रा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकार मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. हिंदी येतं तर हिंदीत बोल असं म्हणत तिथल्या जमावानं तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं.
मुझसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी?
ऐसा किधर भी नहीं बोलेगा.
गलती क्या हुई थी?
गलती क्या हुई वो भी बता. क्या गलती हुई वो बता.
लोगों को मराठी बोलने पे मजबूर किया, मराठी नहीं आती
नहीं बोला, बोला ऐसा भी बोल.
बंद करूंगा मैंने ये सब बोला.
गलती क्या हुई वो बता भाई.
हा, मी बोललो महाराष्ट्रामध्ये राहतो तर कशाला मराठी येत नाही तर तुला असा बोललो. शिवा नाही दिल्या का?
ये बोला तूने, ये बोला. बाय बाय, एक मिनट, एक मिनट.
मी माफी मागितली ना.
तूने ये बोला?
हा, गाली नहीं दिया क्या पर?
तूने ये बोला मुंब्रा पूरा बंद करा दूंगा, ये बोला.
गाली नहीं दिया पर.
मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला मराठी येत नाही. मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला? तो बोलतो 10 वर्ष. महाराष्ट्र राहतो ते कशाला तू बोलतो. मी बोललो मराठीत, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला. तो बोलतो मेरे को मराठी आता नहीं, हिंदी में बोल बोलतो हिंदी में. आस्ते आस्ते 50-60 जण जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको मराठी नहीं आता, हमको मराठी नहीं आता, हिंदी में बोल बोलो. माफी मांग, माफी मांग बोलतो मैं. ठीक है बोला, माफी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोल लेते.
मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. मुंबईतली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. कॅमेरा त्याने त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोक करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोपाला येईल. तो माझी विनंती आहे या सगळ्यांना की आता तरी एकत्र या. मतदान झालं, आता तुम्हाला आम्हाला काय मतदान करायचं नव्हतं ते तुम्ही केलं, पण आता स्वतःसाठी एकत्र या, नाहीतर चौकात मार खाल्ल्याच्या नंतर मनसेकडे येऊ नका.
तर मराठी हिंदी भाषेवरून हा वाद मुंब्र्यामध्ये विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतंय. एका मराठी तरुणालाच माफी मागायला लावली. मराठी का येत नाही असा सवाल त्या तरुणाने केला आणि त्यावरूनच तिथल्या हिंदी भाषिकांनी त्यालाच माफी मागायला लावली. मुंब्र्यामधील पोलीस स्थानकामध्ये गुन्हा देखील त्याच्या विरोधात दाखल केला. मराठी हिंदी भाषेवरून हा वाद विकोपाला गेलेला आहे. एका मराठी तरुणालाच महाराष्ट्रामध्ये माफी मागायला लागते. मराठी का येत नाही हा सवाल त्या तरुणाने केला, यावरूनच त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला तिथे घेराव घालण्यात आला आणि त्याला जाब विचारण्यात आला, त्याला माफी देखील मागायला लावली. शिवाय मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.